अर्ध्या रात्री सोलापूरच्या रस्त्यांवर घुमणारा सायरनचा आवाज, एका बाजूला शेकडो कार्यकर्त्यांच्या गराड्यातला आमदार आणि दुसऱ्या बाजूला रागाने लालबुंद झालेले I P S Ashok Kamte. क्षणात काय झालं तर आमदाराला थेट कॉलर धरून फरफटत पोलीस जीपमध्ये टाकण्यात आलं. हा सीन चित्रपटातला नाही, हे वास्तव होतं. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सरकारनामा. हा किस्सा आहे दोन हजार सातचा. राजकारणी आणि पोलीस यांच्यातील संघर्ष आपण अनेकदा पाहतो, कधी झटापट, कधी दबाव, तर कधी आरोप प्रत्यारोप. मात्र काही अधिकारी असे होते की ज्यांच्यासमोर लोकप्रतिनिधीही दडपून जात. सोलापुरातील एका I P S अधिकाऱ्याने तर आमदाराला थेट फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेलं होतं. हा प्रसंग ऐकताना तुम्हाला तो एखाद्या चित्रपटातील दृश्यासारखा वाटेल, पण हे वास्तव आहे. शूर पोलीस अधिकारी अशोक कामटे यांच्या पत्नी विनिता कामटे यांनी टू द लास्ट बुलेट या पुस्तकात ही आठवण सांगितली आहे. सोलापूरच्या गजबजलेल्या रस्त्यांवर रात्रीचा अंधार पसरला होता. सोलापूर शहर बहुसांस्कृतिक आणि संवेदनशील होतं, पण त्याचबरोबर गुन्हेगारीचं सावटही होतं. या शहरात दोन हजार सात साली एक असा I P S अधिकारी आला ज्याचं नाव ऐकलं तर गुन्हेगारांचे हातपाय थरथरायचे. ते होते अशोक कामटे, सोलापूरचे पोलीस आयुक्त. त्यांचं व्यक्तिमत्व इतकं प्रभावी होतं की त्यांच्यासमोर कोणीही टिकायचं नाही. गोरा, उंच, पहिलवानासारखी छाती आणि कणखर आवाज. अशोक कामटे यांच्या घराण्यात लष्कर आणि पोलीस सेवेची परंपरा होती. अशोक कामटे फक्त पोलीस स्टेशनमध्ये बसून आदेश देणारे नव्हते. दंगल असो वा किरकोळ छेडछाडीची घटना, कामटे स्वतः लाठी हातात घेऊन रस्त्यावर उतरायचे. त्यांच्या या धडाकेबाज शैलीमुळे पोलीस खात्यात त्यांच्याबद्दल आदर आणि आपुलकी होती. सोलापूरच्या गुन्हेगारी विश्वात त्यांचा दरारा निर्माण झाला होता. सोळा ऑगस्ट दोन हजार सातची ती रात्र सोलापूरकर आजही विसरले नाहीत. मध्यरात्री शहरात अचानक फटाक्यांचा आवाज घुमू लागला. रात्री दहा नंतर फटाके उडवण्यावर बंदी असताना हा प्रकार काय आहे याची चौकशी करण्यासाठी गस्तीवरील पोलीस निघाले. कर्नाटकच्या इर्डी गावचे अपक्ष आमदार रविकांत पाटील यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सोलापूरमधल्या बंगल्यावर हा जल्लोष सुरू होता. समर्थक, रंगारंग कार्यक्रम आणि फटाक्यांची आतषबाजी सगळं काही थांबवायचं नाव घेईना. रविकांत पाटील हे कर्नाटकचे आमदार असले तरी सोलापूरमध्येच राहायचे. त्यांचा दबदबा इतका होता की सामान्य पोलिसांनी त्यांच्या विरोधात कारवाई करण्याची हिंमत केली नाही. पण गस्तीवरील पोलिसांनी धाडस दाखवलं आणि फटाके थांबवण्याचा प्रयत्न केला. यातूनच कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. हा प्रकार कंट्रोल रूममधून अशोक कामटे यांच्या लक्षात आला. खाकी वर्दीचा अपमान त्यांना सहन होणारा नव्हता. त्यांनी तात्काळ पोलीस जीप काढली आणि थेट रविकांत पाटलांच्या बंगल्यावर पोहोचले. बंगल्यावर कार्यकर्त्यांची मगरुरी डोक्यात गेली होती. आमदार असल्याचा रुबाब त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसत होता. पण अशोक कामटे रागाने लालबुंद झाले होते. ते थेट रविकांत पाटलांना अटक करण्यासाठी पुढे गेले. आमदारासाठी हे सगळं नवखं होतं. त्यांनी कामटेंशी वाद घालायला सुरुवात केली. वाद वाढत गेला आणि एका क्षणी झटपटीत कामटेंच्या छातीवरील बॅज तुटून खाली पडला.
आता कामटेंच्या संयमाची सीमा संपली होती. हा अपमान कामटेंना असह्य झाला. क्षणार्धात त्यांनी रविकांत पाटलांना कॉलर धरून उचललं आणि फरफटत जीपमध्ये टाकलं. कार्यकर्त्यांमध्ये एकच खळबळ उडाली. कार्यकर्त्यांना देखील उचलून कोठडीत टाकण्यात आलं. जेव्हा ही केस कोर्टात गेली तेव्हा रविकांत पाटील स्ट्रेचरवरून कोर्टात हजर झाले होते. त्यामुळे कामटे काय चीज होते हे तुमच्या लक्षात आलं असेल. सोलापूरचं गुन्हेगारी विश्व हादरलं होतं. त्यांचा धडाकेबाजपणा सोलापूरपुरता मर्यादित राहिला नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचं नाव गाजलं. कायद्यापुढे सर्व समान आहेत हा धडा सोलापूरच्या रस्त्यावर I P S Ashok Kamte यांनी आपल्या धडाकेबाज शैलीत शिकवला. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शूर अधिकारी हसतमुखाने बलिदान पावले. त्यांनी दाखवून दिलं की कायद्यापुढे आमदारसुद्धा विशेष नाही. पण आजच्या काळात असा निडर आणि धडाकेबाज अधिकारी पुन्हा दिसेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.